पुढील पाच दिवस महत्त्वाचे, या अकरा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. तुमच्या जिल्ह्यात पावसाची काय स्थिती आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रात मुसळधार पावसाने अनेक भागात हाहाकार माजवला आहे. भारतीय हवामान खात्याने विदर्भातील बहुतेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा जारी केला असून नाशिक आणि पालघरमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेता रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पालघरमधील सूर्या नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यामुळे धामणी धरणाचे सर्व पाच दरवाजे उघडण्यात आले आहेत. तीन दिवस दिवसापासून सुरू असलेला सचेत सततच्या पावसामुळे नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहे. तर राज्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह अत्यंत जोरदार पावसाचा पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा या जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाच्या शक्यतेमुळे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याशिवाय कोल्हापूर परिसर परिसरात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली असून या भागातही येलो अलर्ट जारी केला आहे. जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने इशारा दिला आहे की बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यात वादळ वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकण विभागात ठाणे, पालघर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने येथे येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर रायगड, रत्नागिरी या दोन जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईत काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे, तर विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. अकोला आणि यवतमाळ जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यामध्ये पावसासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे.